नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, नुकतीच शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण असणारी परीक्षा शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमापन चाचणी परीक्षा 2025 नुकतीच संपन्न झालेली आहे. आपल्याला माहिती आहे, अनेक शिफ्ट्स वाईज त्याचं अरेंजमेंट केले होते. अनेक त्याच्यातून जवळजवळ 8 दिवस चाललेली ही एक्झाम बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव आलेला आहे. IBPS ने कंडक्ट केलेली ही जी एक्झाम आहे ती नुकतीच 5 तारखेला संपन्न झाली. आता तो आपल्याला माहिती आहे की आता इथून पुढची म्हणजे एक्झाम झाली म्हणजे आपले कारवाई संपली आहे का, तर नाही. इथून पुढे जी महत्त्वपूर्ण प्रक्रिया आहे ती जाणून घेणं आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. आता आपल्याला माहिती आहे, आपण परीक्षा दिली, रिझल्ट पब्लिश होणार, रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला पुढे काय कारवाई करावी लागणार आहे, आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे, आपण कोणकोणत्या गोष्टी पुढे करणं अपेक्षित आहे, ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता नुकतंच आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे ती म्हणजे ही पोर्टल प्रक्रिया, बरोबर. आता ही पवित्र पोर्टल काय आहे, पवित्र पोर्टल मार्फत आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची कारवाई करणं अपेक्षित आहे, आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची माहिती असणं अपेक्षित आहे, या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम हे पवित्र पोर्टल जे आहे ते शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वपूर्ण असं असणारं पोर्टल की ज्याद्वारे आपण शासना थ्रू असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या जागा, मग जिल्हा परिषद असू द्यात किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विविध जागा, तसेच ज्या काही स्थानिक संस्था आहेत त्यांच्या ज्या जागा आहेत त्या संपूर्ण अपलोड आपल्याला पोर्टलवरती होताना पाहायला मिळतात आणि आपण त्याद्वारे या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होत असतो. आता एक स्टेप बाय स्टेप आपण त्याची माहिती जाणून घेऊयात. सर्वप्रथम पवित्र पोर्टलचा उपयोग का आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण शिक्षक भरतीसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी आवश्यक ती नोंदणी किंवा ज्याला रजिस्ट्रेशन म्हणतो या पवित्र पोर्टलवरती केलं जातं. उदाहरणार्थ आता आपली एक्झाम कंप्लीट झाली, पूर्ण झाली, एक काही कालखंडानंतर आपला निकाल किंवा रिझल्ट पब्लिश होईल, त्यानंतर शासन आपल्यासाठी जे महत्त्वपूर्ण असणारे जे पोर्टल आहे ते खुलं करण्याचा प्रयत्न करते. आता यामध्ये काय होतं, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पोर्टल ही परीक्षा संपन्न केलेली आहेत, आता यामध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत, काही बीएड धारक आहेत, काही डीएड धारक आहेत, काही टीईटी धारक आहेत, काही नॉन टीईटी धारक आहेत, काही सीटीईटी आहेत. तर यामध्ये तसं पाहायला गेलं तर ज्यावेळेस पोर्टल ऑन झालं किंवा नोंदणी सुरू होते त्यावेळेस आपल्याला त्या पोर्टलवरती सूचना शासनामार्फत दिल्या जातात की या या तारखेमध्ये आपल्याला या संपूर्ण प्रक्रिया पार पाडणं अपेक्षित आहे. आपण काय करतो, आता समजा पोर्टल ऑन झालं की आपण आपली संपूर्ण, जसं आपण टेटचा फॉर्म भरला होता अगदी त्याच पद्धतीने संपूर्ण माहिती आपण त्या पोर्टलवरती अपलोड करतो. आता उदाहरणार्थ तुम्ही जर डीएड धारक असाल तर साहजिकच आहे तुमच्यासाठी कंपल्सेशन असतं टीईटीचं किंवा सीटीईटीचं. जर तुम्ही टीईटी अथवा सीटीईटी पात्र नसाल किंवा तुम्ही त्याच्यामध्ये पात्रता धारण केली नसेल तर स्वाभाविक आहे जोपर्यंत आपण तो पात्र असल्याचा माहिती भरत नाही किंवा तो नंबर अपलोड करत नाही तोपर्यंत आपली माहिती त्याच्यावरती भरल्या जाणार नाही. म्हणजे या गोष्टीवरून एक गोष्ट निष्पन्न होते की डीएड धारकांसाठी आपल्याला टीईटी कंपल्सेशन आहे. जर तुम्ही ॲपियर म्हणून एक्झाम दिली असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त या टेट एक्झाम फक्त एक्सपिरियन्ससाठी होती, तुम्हाला पोर्टलवरती माहिती अपलोड करता येणार नाही. आता त्यानंतर राहिला विषय बीएड धारकांसाठी. बीएड धारक जे 6वी इयत्तेपासून 8वी इयत्तेपर्यंत शिकवत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा टीईटी सेकंड कंपल्सेशन आहे. साहजिकच ती माहिती टीईटी सेकंडची जोपर्यंत पास आउटची किंवा पात्रतेची जोपर्यंत आपण त्याच्यावरती म्हणजे पास आउट असाल तर साहजिकच ती माहिती अपलोड म्हणजे त्या गोष्टी निष्पन्न होतात. आणि राहिला विषय 9वी इयत्तेच्या पुढं आपल्याला टेटचा रिझल्ट हाच आपल्यासाठी महत्वपूर्ण असतो. पुढे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेची माहिती, यामध्ये संपूर्ण माहिती, तुम्ही कोणकोणती अर्हता धारण केलेली आहे, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, संपूर्ण महत्वाचे जी काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत त्याचे तुमचे पूर्णतः फोटो सहित त्याच्यावरती अपलोड केल्या जातात. त्यानंतर सर्वात महत्वाचं हे आपल्या ज्यावेळेस सेल्फ सर्टिफाय ज्याला म्हणतो आपण किंवा ज्याला आपण आपली माहिती काय करतो त्यामध्ये अपलोड करतो किंवा ज्याला आपण सर्टिफाईड म्हणतो, ज्याच्यावरती आपल्या फॉर्मवरती वॉटरमार्क आलेला असतो की ज्यामध्ये आपण भरलेली माहिती योग्य आहे आणि आपण ती सर्व माहिती अपलोड किंवा आपण पुढच्या कारवाईसाठी पात्र असतो. पुढे नंतर सर्वात महत्वाचं असतं की ज्या काही शाळा आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जिल्हा परिषदची माहिती आहे किंवा इतर संस्था आहेत, त्या सर्व त्यांच्या असणाऱ्या बिंदू नामावलीच्या सर्व काही जागा असतील, रिक्त जागा असेल, त्यांची माहिती पोर्टलवरती अपलोड करते. म्हणजे त्यावेळेस तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांची माहिती अपलोड करण्यासाठी पोर्टल ओपन केलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रभर विविध ज्या काही संस्था असतील ते संपूर्ण माहिती या पोर्टलवरती अपलोड केली जाते. आता साहजिकच अपलोड केल्यानंतर तशा सूचना सुद्धा आपल्याला वेळोवेळी तसं पोर्टलवरती त्याच्या सूचनाद्वारे आपल्याला माहिती सुद्धा पुरवली जाते. त्यानंतर आपण टेट परीक्षेतील गुण, शिक्षक पात्रता तपशील ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ऑलरेडी अपलोड झालेल्या असतात. प्रमाणपत्राची पडताळणी होते. त्यानंतर साहजिकच आपली आपल्याला प्रेफरन्स फॉर्म, सगळ्यात महत्त्वाचा प्रेफरन्स फॉर्म, आपण ते अपलोड झालेली माहिती आपण आपल्या पात्रतेनुसार, क्वालिफिकेशन नुसार आपण क्रम आपला प्रेफरन्स लॉक करतो. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आपल्याला इच्छुक असणाऱ्या जागेवरती आपण आपल्या कास्ट न्याय असेल, सब्जेक्ट न्याय असेल किंवा क्वालिफिकेशन न्याय, आपण त्या संपूर्ण प्रेफरन्स फॉर्म सबमिट करतो आणि त्यानंतर पुढची कारवाई तयार होते साहजिकच मेरिट लिस्टची. मेरिट लिस्ट त्यानुसार मग जो रँक नुसार साहजिकच पहिल्यांदा लागते ते विदाऊट इंटरव्ह्यूची, ज्यामध्ये डायरेक्टली स्टुडंट विद्यार्थी काय करतात मेरिटनुसार सिलेक्टेड होतात. आणि दुसरी गोष्ट जे विथ इंटरव्ह्यूच्या ज्या लिस्ट आहेत त्यामध्ये एका जागेसाठी जो क्रम दिलेला आहे 1:10 या पद्धतीने त्या विद्यार्थ्यांची म्हणजे तिथं बोलवले जातात आणि त्यातून एका जागेसाठी एक शिक्षक याची निवड केली जाते. या पद्धतीची मग साहजिकच शाळांकडून नियुक्तीच्या सूचना त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये दिले जातात. हे सगळं कधी होईल? जेव्हा आपण व्हेरीफाईड माहिती त्या पोर्टलवरती अपलोड करतो आणि पुढची कारवाईसाठी आपण पात्र होतो. साहजिकच आहे, जर एखादा विद्यार्थी टेट पात्र आहे, टेट एक्झाम दिली आहे, टीईटी ही क्वालिफाईड असेल आणि जर यदा कदाचित अशा विद्यार्थ्याने पोर्टलवरती माहिती अपलोड केली नसेल किंवा त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं नसेल तर आपोआप तो पास असून सुद्धा त्या स्पर्धेमधून बाहेर पडतो. साहजिकच आपल्याला सगळ्यात महत्वाची कारवाई असते रिझल्ट पब्लिश झाल्यानंतर पोर्टलवरती माहिती अपलोड करणं. 2017 असेल, 2022-23 असेल आणि आजतागायत 25 या तीनही म्हणजे मागे झालेल्या दोन्ही वेळेस पोर्टल अशाच पद्धतीने माहिती अपलोड करून घेत होतं. बीएड किंवा डीएड किंवा संबंधित शिक्षक प्रशिक्षण कोर्सेस पूर्ण केला आहे, साहजिकच अशांना आपण पुढे कारवाई करू शकतो किंवा अर्ज करू शकतो. पात्रतेसाठी तुमचे सर्व कागदपत्र असणे, साहजिकच तुम्ही जी अपलोड केलेली माहिती आहे आणि प्रत्यक्षात तुमच्या कागदपत्रावरची नाव असू देत किंवा संपूर्ण माहिती यांच्यामध्ये साम्य असणं गरजेचं आहे. अडचणी कधी येतात? ज्यावेळेस प्रत्यक्षात एखाद्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्याला डीव्ही म्हणतो अशा टायमाला आपल्याला खूप अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळे माहिती ही विश्वासार्ह आणि योग्य अचूक असणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या अगदी काटेकोरपणे पाळल्या घेणं अपेक्षित आहे. पहा, ही संपूर्ण प्रक्रिया विद्यार्थ्यांना काही कालखंडानंतर याला सामोरं जायचं आहे, त्यामुळे याच्यासाठी तयार राहणं गरजेचं आहे. रिझल्ट लागल्यानंतर डॉक्युमेंटची संपूर्ण माहिती कलेक्ट करणं, त्या व्यवस्थित अपलोड करणं, त्याच्यानंतर त्या प्रेफरन्स फॉर्म भरणं आणि एखादी नियुक्ती झाली असेल किंवा एखाद्या इंटरव्ह्यूसाठी निवड झाली असेल तर व्यवस्थित डॉक्युमेंटची मांडणी करून तिथपर्यंत कारवाई करणं हे विद्यार्थ्याचं काम आहे. त्यामुळे इथून पुढची प्रोसेस अत्यंत विद्यार्थ्याची महत्त्वाची आहे. यासारख्या महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवरती वारंवार वेळोवेळी आपल्याला देण्यात येतील, जी तुमच्यासाठी आणि त्यातली त्यात या शिक्षक भरती प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे चॅनलला जे कोणी नवीन आलेले असतील अशा विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. आपला Infinity Spardha Pariksha Academy हा चॅनल, यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी शिक्षक भरती प्रक्रियामधील असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब जरूर करा. आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, ज्याच्यावरती वेळोवेळी वेगवेगळ्या अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्यासाठी तोही चॅनल अत्यंत महत्त्वाचा आहे, तोही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा. यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी हा चॅनल तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळं वेळोवेळी अपडेट या चॅनलवरती मिळत राहील याची आम्ही तुम्हाला हमी देतो. ठीक आहे, धन्यवाद. थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून Infinity Spardha Pariksha Academy या थ्रू. ठीक आहे.